जय मल्हार मित्रांनो. गेल्या वेळी ना हा मोबाईल वाचलं होतं, ह्यावेळी पूर्ण पाण्यामध्ये भिजलंय, बघू शकता तुम्ही. आणि वरचं स्क्रीन काढलंय बरं का, फक्त डिस्प्ले राहिलंय, जास्त काही दिसत नाही ह्याच्यामधलं. <laughs> नाचू लागलंय डिस्प्ले. छान झालंय, एक नंबर झालाय हो का. सर्व फोडून काढत आहे मोबाईलला, दोन फाकळ. बघा बघा मोबाईलचा हालत कसं झालंय, एक नंबर झालंय. काल दिवसभर पावसात फिरलं, पावसामध्ये मोबाईल भिजलं. ए पोरीवर कशाला राग काढताय तुम्ही? मग मोबाईल छान ठेवायला येत नाही का खिशामध्ये, कॅरी बॅगमध्ये वगैरे घालून भिजू नये तसं? हा बघा मोबाईलचा हालत, गेला मोबाईल.
ठेव, सर का?
ते परत बसताय का तसं सर्व काढून राहिलं तुम्ही?
जास्त डिस्प्ले ते बंबू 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 बंबू.
काय कॉम्बो?
बंबू.
कॉम्बो मला नाही माहिती ते काय.
झाला ना मोबाईल हा?
मोबाईल चालू आहे पण मोबाईलचं दोन फाकड्या झालेत की. हे हे बघू, काढा बघू, ते दोन भाग करा बघू त्याचा. हे.
दोन आहे ते, तुला घेऊ.
हा.
हे मम्मीला देऊ.
नको मला.
आता ते मोबाईल.
मला नको आहे, तुम्हालाच पाहिजे ना ते भवानी बोलायला. मला कशाला लागतंय मोबाईल? माझं कामापुरतं माझं मोबाईल आहे बस की. आता बघा, काल ना दिवसभर पावसात फिरलं, पावसामध्ये मोबाईलला आंघोळ घातलं आणि पावसामध्ये आंघोळ घातल्यावर मोबाईलचा हालत असं झालं आहे का नाही? त्या मोबाईल सेफ्टीसाठी काही पण ठेवायचं नाही, कॅरीबॅग वगैरे, कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवायला येत नाही काय मोबाईल? हा <laughs> छान छान, मस्त मस्त.
डिस्प्ले घालून आणतो.
डिस्प्ले घालून येत काय? डिस्प्ले घालून आणता, पैसे नको का? पैसे लागत नाही त्याला काय, फुकट येत आहे? कोण कुठे आहे खिशामध्ये? कुठे, किधर आहे? हा.
इथं.
कुठे पैसे? नाही.
आधीच गाडी बंद पडलाय आणि पैशाची कटकटी आहे. ते गाडी रिपेअरीसाठी ॲडजस्ट केलेले पैसे आहेत ना रिक्षा रिपेअरिंग करण्यासाठी, रिक्षा पण बंद पडलाय आणि रिक्षा बंद पडलाय, वरती मोबाईल झालं, मोबाईलचा हा घोटाळा. समजत नाही काय छान वगैरे वापरायला, मोबाईल कसं ठेव कसं नाही. बिना अक्कलचा माणूस कोणाच्या नादामध्ये काय पण नुकसान करून घ्यायचं. जनू सरक बेबी बघू.
वारा धरू थोडासा.
तर का वाहतं का वाऱ्यामध्ये धरल्यावर? त्याला ना काल रात्री तुम्ही तांदळामध्ये ठेवला पाहिजे होतं, कारण तांदूळामध्ये.
कुठं? एकच नंबरचा पाणी ते.
बघा ते कसं नाचतंय आपोआप न दाबता.
डान्स करायला सांग. कसं करते ते?
ते तांदळामध्ये ठेवलं असलं तर त्याच्यामधलं पाणी सर्व गेलं असतं, मोबाईल चांगलं झालं असतं, पहिल्यासारखं झालं असतं. काल रात्री तुम्हाला सांगितलं ना मी ठेवा म्हणून, नाही. लय मस्ती आहे अंगामध्ये. कुठं पैसे झाडानं लागलेत बघा. दुसरा आणते म्हणून. बघा ते कसं नाचतंय ढिंच्याकडे हिंच्याकडे हिंच्या.
कोण असतंय?
मोबाईल नाचतंय, कोण नाचतंय बघा बघा मोबाईलचा हालत. थोडं तर किंमत आहे का तुला?
बसते कसं याला केमिकल.
हा मोबाईलचा थोडं तर किंमत आहे का?
आता बसले की
कुठं बसलंय बसलंय बसलंय.
केमिकल लावायचं, मागा चिटकून टाकायचे, रब्बर लावायचं, संपला विषय.
ते हातातून चुकून वगैरे पडलं तर सगळाच जात आहे ना मातीमध्ये.
कशाला पडते?
चक्र साखर साखर साखर.
शुक शुक करत.
चालू झालं पाणी, अजून पाणी गेलं नाही आतलं.
काय चालू झालं? मग वाऱ्याला धरा, नाही तर उन्हात ठेवा, नाहीतर ते गॅसवरती ठेवा. पाणी जात आहे सर्व सुकून.
जरा स्फोट होते.
स्पॉट होत आहे माहिती आहे. मग मोबाईल छान वापरायला येत नाही का? छान सेफ्टीने ठेवायला येत नाही काय तुम्हाला? हा कुठं पैसे झाडाने उगवू लागलेत का? झाडातले येते तर. घोटाळा सर्व घोटाळा सर्व घोटाळा सर्व घोटाळा. दलिंद्र माणूस. हे तोंडातला काढत असती.
तेव्हा
रात्री खेळू नका, मोबाईल करून केले बस तुम्ही.
माझा चप्पल.
ए, माझे चापा, शिस्त बोलायचं शिकतो. हा, असं पाहिजे.
दादे.
ए, हा, असं पाहिजे. बघा ह्यांचं नालायकपणा.
मार मार.
ए, भांडू नको ना.
जा तिकडे.
जानू का ग बाई?
ये बाई, माझं जानू.
माझी जानू. तर पहिला मोबाईल हे करा, शान आहे तुम्ही. तोंड घेऊन.
2 रुपयाला एक मोबाईल, 2 रुपयाला, 2 रुपयाला, 2 रुपयाला.
2 रुपयाला बसलाय तिथं. 2 रुपयाला. ए ये, उठ. सर तेल सर्व अंगाला लागायला डोक्याचं.